रायगडावर शिवराज्याभिषेक दिन सोहळा उत्साहात संपन्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती दुर्गराज किल्ले रायगडवर युगप्रवर्तक हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे एक्कावन्नवा शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यातील विविध कार्यक्रम हे संपन्न झाले पावसाच्या अखंड जलधारामध्ये शिवप्रेमी नागरिकांच्या मोठ्या उत्साहामध्ये हा दिवस साजरा करण्यात आला सोहळ्यात विविध व्याख्यातांनी शिवपराक्रमाच्या सादर केलेल्या व्याख्यानांनी वातावरण भारून टाकले होते सोहळा मंत्रोच्चारामध्ये पालखेतून मिरवणुकीने राजसदरेवर आगमन झाले मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला नंतर शासकीय मानवंदना देण्यात आली ढोल ताशे शिवप्रेमी पथकांचे विविध कार्यक्रम आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराने किल्ले रायगड दुमदुमले होते रायगडावर होळीचा माळ जगदीश्वर मंदिर समाधी स्थळ व राज सदर येथे सुंदर सजावट करण्यात आली होती पारंपरिक वेशभूषा लोककलांचे सादरीकरण आणि पोवाडे यामुळे रायगडावरील वातावरण उत्साहाचे होते या सोहळ्यानिमित्त जिल्हा प्रशासनाने पोलीस जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक आरोग्य विभाग एस टी महामंडळ महावितरण विविध शासकीय विभाग यांच्या सहाय्याने आरोग्य पाणी वाहतूक पार्किंग या सुविधा मोठ्या प्रमाणात पुरवण्यात आल्या होत्या श्री शिवराज्याभिषेक महोत्सव सेवा समिती दुर्गराज किल्ले रायगडावर संलग्न संघटनांचा या आयोजनामध्ये सहभाग होता